शेतकरी बांधवांनो, 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा शेतकी टीम पूर्ण इथं शिवार फेरी आयोजित केलेली. तर आता आम्ही प्लॉटची निरीक्षणं घेतलेली. तर प्लॉटमध्ये दोन गोष्टी आम्हाला निदर्शनास आलेल्या. जसं इथं आता ते चाललेलं दिसायले का तुम्हाला?
हो.
काय दिसायले ती तिथं?
पाकळी.
तर पाकोळी म्हणजे पायरीला ह्या रस शोषक किडीचा एक मेजर प्रादुर्भाव, ज्याच्यामुळे की अशा पद्धतीनं पानं पिवळे होते तर रस शोषण केल्यामुळं. त्याच्यापेक्षा जास्त नुकसानकारक जे आहे हळूहळू आपल्या भागामध्ये येणारे 265चे जेवढे क्रॉस आहेत त्या सगळ्या 265 सह 265चे जेवढे क्रॉस आहे म्हणजे 10001 असू द्या, 15012 असू द्या, 15006, त्या सगळ्या व्हरायट्या लागवड केलेल्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचा विषय लक्षात घ्या. आता काही आम्ही मागे निरीक्षण घेतले होते आंबेजोगाई आणि तिकडच्या परिसरामध्ये तांबेराचा थोडासा प्रादुर्भाव दिसायला चालू झाला आणि अचानक आता प्लॉट पूर्णपणे पानं जे आहे ते वाळून झालेले आहेत. आपल्या ह्या भागामध्ये सुद्धा आज हे गाव आहे आचार्य टाकळी, तालुका परळी. तर शेतकरी महोदयांच्या प्लॉटमध्ये आलोय आणि आम्ही पाहिलं तर हे जवळून जर आपण थोडंसं पाहिलं, थोडंसं जवळ या इकडं अलीकडं मी दाखवेन की हां तर पानांच्या खाली अशा पद्धतीची ही ग्रोथ आणि ह्याला आपण जर हात लावला किंवा अशा पद्धतीने बोटी केलं तर हे लालसरपणा आपल्याला येतो. तर हा तांबेरा नावाचा बुरशीजन्य रोग आहे. तुम्ही बघितलं ना, आता आपण ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस काय हाताला काय लागलं, तांबड सारसं पावडर लागली. तर हा तांबेरा जो आहे तो पुक्सिनिया नावाची जी काही कॉझल ऑर्गॅनिझम आहे त्याच्यामुळं हा ऊस पिकामध्ये येतो. आणि हा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर आउटब्रेक झाला तर अशा पद्धतीने हे सगळं लालसर खालच्या आणि वरच्या साईडला होतं, बाजूला थोडेसे पिवळसर असे पॅचेस जे आहेत ते थोडे थोडे दिसतात. आणि हा पूर्ण रोग वाढत जाऊन पूर्ण हे पान जे आहे ते अशा पद्धतीनंच रोगकारक होतं. आणि त्याच्यामुळं इथं जे काही क्लोरोफिल व्हायचं तयार व्हायला पाहिजे ते तिथं ते क्लोरोफिल निघून जातं. आणि मग क्लोरोफिल तयार न झाल्यामुळे इथं ह्या पानाची अन्नद्रव्य तयार करायची जी काही क्षमता, फोटोसिंथेसिस जी काही म्हणतो आपण, तर ते प्रकाश संश्लेषण कमी व्हायला चालू होतं आणि तिथून पुढं मग पानं जे आहे ते वाळायला चालू होतात. आणि ह्याच्यामुळं पानं एकदा वाळायला चालू झाली की ऊसाच्या वाढीवर सुद्धा जे आहे ते विपरीत परिणाम होतो. कारखाने चालू व्हायला आता सध्या आपण जुलैच्या मध्यात आहेत, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणखीन 3 महिने आहेत. त्याच्यामुळं आणखीन बराचसा कालावधी असल्यामुळं ह्या रोगाकडे थोडंसं आपण लक्ष देणं गरजेचं आहे आणि ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं ट्रायझोल ग्रुपमधलं कुठलंही बुरशीनाशक आपण वापरू शकतो. मात्र शिफारस असलेलं पाहायला गेलं तर टेबिकोनाझोल नावाचं बुरशीनाशक आहे, मार्केटमध्ये बोनस नावाने येतं. आता हा ऊस काय आपण साध्या पंपानं किंवा STP पंपानं सुद्धा फवारणी नाही करू शकत, आपल्याला ड्रोनच फवारणी करावं लागेल. तर ड्रोनच्या 10 लिटरच्या टाकीला आपण 200 ते 250 मिली जर हे बोनस बुरशीनाशक जर घेतलं किंवा टिल्ट नावानं प्रोपिकॉनेझॉल नावाने येतं ते घेतलं किंवा हेक्झाकॉनेझॉल टाटा कॉन्टाप नावाने येतं, हे कुठलंही तीन पैकी तुम्हाला जे भेटेल ते मारू शकता. किमान 200 ते 250 मिली प्रति 10 लिटरची ड्रोनची टाकी याप्रमाणे जर आपण हे घेतलं आणि ह्याची जर फवारणी केली तर पुढे जी काही संभाव्य धोके येणार आहेत आपल्या पिकामध्ये, ह्याचा रोग वाढून जे काही नुकसान होणार आहे तर ते आपण इथं रोखू शकतो. सोबतच काही ठिकाणी जे आहे ते पांढरी माशीचा आउटब्रेक दिसतोय, काही ठिकाणी पायरीला, तर अशा ठिकाणी आपण थायमिथॉक्झाम हा निओनिकोटिनॉइड ग्रुपमधला जो काही घटक आहे त्याची सुद्धा आपण फवारणी ह्याच ह्याच्यासोबत घेऊ शकतो. किमान 50 ग्राम प्रति एकर याप्रमाणे जर आपण ते घेतलं तर निश्चित ह्या सुद्धा किडींचा जो आहे तो आपण तिथं बंदोबस्त जे आहे ते आपण करू शकतो. हे जे आहे ते आव्हान 21 शुगर्स सायखेडा कारखान्याच्या माध्यमातून करण्यात येत आहे.